स्वामी समर्थ. मित्रांनो, स्वामींनी तुमच्यासाठी आज एक संदेश पाठवला आहे आणि त्यासाठी स्वामींनी हा व्हिडिओ तुमच्या समोर आणलेला आहे. स्वामींची इच्छा आहे की तुम्ही हा व्हिडिओ नक्की पाहावा. स्वामी म्हणतात, बाळा, सगळ्या गोष्टी तुझ्या मनाविरुद्ध होत आहेत, म्हणून तू खचून जाऊ नकोस. मला माहीत आहे तुझ्या सर्व आशा संपत चाललेल्या आहेत, सगळे रस्ते बंद होत चाललेले आहेत, तुला सगळीकडे अंधार दिसू लागलेला आहे. पण बाळा, तू घाबरू नकोस. इथून पुढे माझा खेळ सुरू होतो. कोणतीही गोष्ट होण्यासाठी त्याची वेळ यावी लागते. वेळेआधी कोणतीच गोष्ट होत नाही. त्यामुळे बाळा, तू हार मानू नकोस. लवकरच नकळत तुझ्यासमोर असा एक क्षण येणार आहे ज्याची आशा तू सोडलेली आहेस. त्यामुळे बाळा, निराश होऊ नकोस. मला माहीत आहे तुझ्याच माणसाने तुझी साथ सोडली आहे, त्यांनीच तुला धोका दिला आहे. पण बाळा, तू एकटा नाहीस. कोणी तुझ्यासमोर असो वा नसो, पण मी नेहमी तुझ्याबरोबरच आहे. तू जेवढे गमावले आहेस त्यापेक्षा जास्त तुला मिळणार आहे. पण यासाठी तू फक्त संयम ठेव. बाळा, तू हार मानू नकोस आणि नव्याने तयारीला लाग, कारण इथून पुढचे दिवस तुझे सोन्याने न्हावून निघणार आहेत. त्यासाठी फक्त तुला मी जे काही सांगत आहे ते काळजीपूर्वक ऐक आणि त्याचप्रमाणे वाग. तुझं त्यात कल्याणच होणार आहे. बाळा, तुझ्यावर आलेल्या अडचणींची तू जास्त चिंता करू नकोस. चिंता करण्यापेक्षा फक्त माझे चिंतन करत राहा, म्हणजे तुझ्या चिंता आपोआप दूर होत जातील. बाळा, तू स्वतःला कधी कमी समजू नकोस. तू जे करू शकतेस ते कोणीच करू शकत नाही. तू जर माझ्या मनाशी सहमत असशील तर स्वामी माऊली असं टाईप कर. बाळा, प्रत्येक गोष्टीचा फक्त विचारच करू नकोस, त्या गोष्टी प्रत्यक्षात उतरवण्याचा प्रयत्न कर. म्हणून बाळा, विचार करण्यात वेळ वाया घालवण्यापेक्षा कृती कर. आशा कधीच सोडू नकोस. एक दिवस सर्व काही चांगले होणार आहे अशी आशा कधी सोडू नकोस. स्वतःवर आणि माझ्यावर पूर्ण विश्वास ठेव. सगळे चांगलेच होणार आहे. फक्त तू तुझे कर्म चांगले ठेव. तुझे कर्म जर चांगले असतील तर तुला सर्व काही न मागता मिळेल. बाळा, अडचणी रस्त्यात आल्या म्हणून तू कधी थांबतोस का? नाही ना? त्या अडचणींना पार करून तू पुढे जातोस. समजा अगदी असे तुझ्या प्रगतीत आडवे येणारा प्रत्येक अडथळा तू पार करून पुढे जा. ते अडथळे तुला मजबूत बनवण्यासाठी येत असतात. ते अडथळे तुझी परीक्षा बघत असतात की तू त्यांना पाहून घाबरून तर तिथेच थांबतोस का की त्यांना धिटाने पार करून पुढे जातोस. बाळा, तू तुझा संघर्ष करत राहा. एका दिवसात कोणीच यशस्वी होत नाही, त्याला वेळ लागतो. पण एक दिवस तू तुझे साम्राज्य नक्कीच बनवणार. हा माझा तुला आशीर्वाद आहे. बाळा, तुझ्या मनातील भीती आहे ना, ती पहिल्यांदा बाजूला काढून ठेव, कारण ही तुझी भीती तुझ्या पराभवाचे कारण बनेल. म्हणून भिवू नकोस, मी नेहमी तुझ्या पाठीशी आहे. कोणत्या वेळी बोलायचे, कोणत्या वेळी शांत बसायचे हे ज्याला कळते ना, तो कधीच अपयशी होत नाही. म्हणून तुझ्या रागावर नियंत्रण ठेव. तुझ्या या रागाला आवर घाल, नाहीतर तो तुला विनाशाच्या दरीत ढकलून देईल. बाळा, एकदा हरलास म्हणून निराश होऊन बसू नकोस. जर तुला उंच भरारी घ्यायची असेल तर तुला निराश होऊन चालणार नाही, भिवून जमणार नाही. पुन्हा नव्याने तुला उभं राहायचे आहे आणि तुला बळ देण्यासाठी मी आहेच. मी नेहमी तुझ्या बरोबर राहील. बाळा, तुला कोणी कितीही तिरस्कार केला तरी तू शांत राहा, कारण कोणी तुला कितीही वाईट म्हणले म्हणून तुझं कधीच वाईट होणार नाही. कारण तुझे सुरक्षा कवच हे ज्याने ब्रह्मांड निर्माण केले ते स्वतः ब्रह्मांड नायक आहेत. म्हणून तू घाबरू नकोस. तू फक्त तुझे प्रामाणिक कर्म करत राहा. बाळा, तुझ्याबरोबर आजपर्यंत खूप काही वाईट झालेले आहे, पण माझ्यावर विश्वास ठेव. मी तुझ्यासाठी खूप काही चांगले योजून ठेवलेले आहे. तू फक्त शांत राहा. आता लवकरच तुझे चांगले दिवस येणार आहेत. श्री स्वामी समर्थ.